नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आज एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण जाणार आहोत कृष्णाई वॉटर पार्क. सिंहगडाच्या पायथ्याशी असलेल्या वॉटर पार्कला आपण आज भा भेट देणार आहोत. आपण कात्रजवरून कृष्णाई वॉटर पार्कला जाणार आहोत आणि तिथला तुम्हाला अनुभव सांगणार आहे आणि तुम्हाला तिथली माहितीही देणार आहे. हे वॉटर पार्क कात्रजपासून अठरा किलोमीटर म्हणजे अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. तुम्ही पी एम टीनेही येऊ शकता आणि स्वतःच्या गाडीने किंवा कारने यापर्यंत पोचू शकता. पण सिंहगडाकडे जाणाऱ्या रस्त्यालाच कृष्णाई वॉटर पार्क आहे. या ठिकाणी आल्यानंतर गाडी पार्किंगसाठी जागा भरपूर आहे. इथून पुढे आल्यानंतर तिकीट काउंटरवर आपण तिकीट काढू शकतो. या ठिकाणी बोर्डवर दाखवल्याप्रमाणे एंट्री तिकीट मोठ्यांसाठी आठशे रुपये व लहानांसाठी सहाशे रुपये आणि तीन फुटापेक्षा लहान उंची असेल तर मुलांना एंट्री फी फ्री आहे. या ठिकाणी लॉकरसाठी शंभर रुपये तिकीट आहे. तुमचे दोन व्यक्तींचे सामान बसेल असे लॉकर आहे. कृष्णाई वॉटर पार्कला जाण्यासाठी तुम्ही कॉर्पोरेशन मनपाच्या बस स्टॉपवरून पन्नास नंबरच्या बसनेही जाऊ शकता. वॉटर पार्कसाठी तुम्ही कॉस्च्युम इथे भाड्याने घेऊ शकता किंवा विकतही घेऊ शकता.
एंट्री केल्या केल्या या ठिकाणी लहान मुलांच्या राईड्स आहेत आणि मोठेही या ठिकाणी एन्जॉय करू शकतात.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. फूड काउंटरला कुपन काढल्यानंतर आपल्याला इथे व्हेज दोनशे रुपये, नॉनव्हेज अडीचशे रुपये थाळी, तसेच आपल्याला अजूनही मसाला डोसा, पावभाजी, भेळ हेही घेता येते. आपल्याला ह्याचे सेपरेटली तिकीट काढावे लागते. यानंतर आपण रेन डान्सचा आनंद घ्यायसाठी पुढे येतो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इथून पुढे आल्यानंतर आपल्याला मोठ्या राईड अनुभवायला मिळतात. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून या राईडचा आनंद घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.